मैदानासाठी उपस्थित झाले.
या
मैदानाला सुरुवात झाली. या मैदानातला गट क्रमांक एक सुटला. भव्य आणि दिव्य असं मैदान सभापती केसरी दोन हजार तेवीस या मैदानाला सुरुवात झाली. गट क्रमांक एक पळतोय. लढत चालवली एक मध्ये.
दोन गाड्यामध्ये लढत.
अलीकडे खळवेकर, पलीकडे मुरुमकर पळतात. सुंदर गाडी पळते. बाबी आणि सुंदरची गाडी.
या मैदानामध्ये आगमन झालं जनार्दन शेठ मेटकरी आणि एम जे ज्वेलर्स माहितो मैसो सन्माननीय किरण शेठ जाधव यांचं आगमन मैदानावरती झालं. त्यांचं या ठिकाणी संयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. चला दोन वाले चला.
एक चा निकाल. गट क्रमांक एक चा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, स्वप्नील दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा.
सुंदर आणि बुलडाणा एक्स्प्रेस बाब्या गट पास झालाय. क्रमांक एक, गट क्रमांक एक पास झालाय. त्यांना हार्दिक शुभेच्छा गट पास केल्याबद्दल.